सेलवर चालणाऱ्या घड्याळाची ऊर्जा ही मर्यादित कालावधीपर्यंत असते. सेलमधील ऊर्जा संपल्यावर परत घड्याळ सुरू करण्यासाठी सेल टाकावे लागते. परंतु आता येथील गौरव शर्माने शरीराच्या ऊर्जेवर चालणारी मनगटी घड्याळ तयार केली असून या घड्याळाला सेलची गरज नाही, तर शरीराच्या ऊर्जेवरही घड्याळ कार्य करते. या नवनिर्मित घड्याळ शरीर संवेदक यंत्र वापरले असून हे यंत्र शरीरातील ऊर्जेवर रूपांतर विद्युत ऊर्जेत करते. ही ऊर्जा घड्याळातील यंत्रणेतील एक इतर घटकांना कार्य करण्यास चालना देते, असे गौरवने सांगितले. शरीरातील ऊर्जेवर चालणाऱ्या या घड्याळ यासाठी इलेक्ट्रॉनिक पार्ट्स तसेच आकडे लिहून येणाऱ्या डिस्प्लेचा वापर करण्यात आला आहे. ही घड्याळ हातावर बांधल्याबरोबर शरीरातील ऊर्जेवर चार्ज होऊन तिचे कार्य सुरू होते. या घड्याळाच्या निर्मितीसाठी 500 रुपये खर्च आला असून शरीराच्या ऊर्जेवर चालत असणाऱ्या या मनगटी घड्याळाला इतर खर्च येत नाही. ही ऊर्जा अमर्यादित असून कायमस्वरूपी काम करते. घड्याळ मनगटात बांधल्यावर तिचे कार्य सुरू होऊन ती अचूक वेळ दाखविते, अशी सुद्धा गौरवने पुष्टी जोडली. कुतूहलापोटी अनेक लोक ही घड्याळ गौरवच्या घरी जाऊन पाहत आहेत.
या घडीला बनवण्याचा माझा असा मोठा हेतू की जे आपण मार्केटला जातो तिथे आपल्याला बरेचशा घडी बघायला भेटतात. तिथे आपल्याला चाबीवाल्या, सेलवाल्या आणि रिचार्जेबल घडी भेटतात. पण त्याला पर्याय म्हणून मी हातावर डिजिटलवाली घडी बनवली आहे, जिला मानवी शरीरातून ऊर्जा मिळते आणि ते चालते, ज्यामुळे याला कोणत्याच प्रकारची चार्जिंगची या सेलची गरज पडत नाही. या घडीला सामान्यतः आम्ही 400 रुपयातच बनवला, कारण की या किमती कमी किंमत असल्याने साधारणतः व्यक्ती पण याला आरामशीर घेऊन वापरू शकतो. या घडीला बनवण्यासाठी मला 2 ते 1.5 अडीच महिने लागलेत जे आणि घडी पूर्णतः चांगली आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.